नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये आज आपण माघी गणेश जयंती विशेष बनवणार आहोत उकडीचे मोदक आणि तेही रेशनच्या तांदळापासून परफेक्ट अशी उकड घेऊन सॉफ्ट आणि लुसलुशीत असे उकडीचे मोदक कसे बनवायचे हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला मोदकाचं चुरण बनवून घ्यायचं आहे. तर पॅनमध्ये मी एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे आणि एक नारळ फोडून त्याचं हा ओलं खोबरं खाऊन घेतलेलं आहे. तर एक साधारण वाटी हे ओलं खोबरं आहे, मोठी वाटी. तर एक वाटी जर ओलं खोबरं असेल तर अर्धा ते पाऊण वाटी एवढं आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आपल्या चवीप्रमाणे आपण हे गोडाचं प्रमाण कमी अधिक करू शकतो. तर आपल्याला एक 10 मिनिटांमध्ये हे चुरण छान परतून होतं. सुरुवातीला स्लो फ्लेमवर आपल्याला हे झाकण ठेवून छान असं हे वाफ काढून घ्यायचं आहे. आणि हे पहा, खोबरं गूळ आणि गूळ छान असं एकसारखं मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला ह्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर मी इथे मनुका, काजू आणि बदाम घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला स्वादानुसार ह्यामध्ये अर्धा चमचा एवढं वेलची पावडर घालायची आहे. आणि आता हे छान असं मिक्स करून घेऊया. आणि इथे आपलं मोदकासाठी लागणारं चुरण तयार आहे. मस्त गोड असं हे चुरण इथे तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला उकड बनवायची आहे. तर उकड बनवण्यासाठी जेवढं आपण पाणी घेऊ तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर मी एक वाटी एवढं हे पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला चवीनुसार थोडंसं मीठ आणि एक चमचा तूप घालायचं आहे. आणि छान ह्या पाण्याला आपल्याला उकळ काढून घ्यायची आहे. आणि जेवढं पाणी घेतले त्याच वाटीने आपण मोजून आता इथे हे रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आणि पाण्याला छान उकळ आल्यानंतरच पीठ ह्यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याने छान असं मिक्स करून घ्यायचे आहे आणि मस्त ही अशी उकड आपण इथे तयार करायची आहे. तर गॅसची फ्लेम इथे मी बंद केलेली आहे आणि ह्यावरती झाकण ठेवून हे पीठ आपल्याला 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे. आणि 5 मिनिटांनंतर हे बघा, मस्त इथे उकड परफेक्ट आपली तयार झालेली आहे. तर ताटामध्ये हे पीठ आपण काढून घ्यायचं आहे. आता हे पीठ थोडंसं ड्राय झालेलं आहे, कारण कधी कधी काय होतं, पिठावर सुद्धा पाण्याचं प्रमाण कमी अधिक होऊ शकतं. तर इथे आपल्याला थोडंसं पाणी अजून लागणार आहे. अंदाज घेत थोडं थोडं पाणी घेऊन आपण हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. सॉफ्ट असं हे पीठ आपल्याला हे बघा असं मळून घ्यायचं आहे. तर आता लगेच आपण मोदक बनवायला घेऊया. तर इथे चुरण आहे आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे, कारण आपल्याला मोदकाची पारी बनवताना थोडंसं हाताला पाणी लावायचं आहे आणि तूपसुद्धा घेतलेला आहे. तर एक गोळा असा छोटासा घ्यायचा आहे, त्याला थोडंसं तुपाचं बोट असं लावून घ्यायचं आहे आणि गोल आकार असं फिरवून आपल्याला ही छान अशी पारी इथे तयार करायची आहे. तर मोदकाची पारी बनवताना जास्त जाडही बनवायची नाहीये, पातळ अशी छान अशी इथे ही पारी बनवायची आहे. जर पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही आणि छान अशी पातळ इथे ही मोदकाची पारी तयार होते. तर इथे पारी तयार झाल्यानंतर ह्यामध्ये आपण 1 चमचा एवढं चुरण घालूया. आता हे चुरण घालून झाल्यानंतर आपल्याला ह्या मोदकाच्या कळ्या पाडायच्या आहेत. चिमटीने आपल्याला अशा अलगद ह्या कडा अशा फोल्ड करायच्या आहेत आणि छान नाजूक अशा मोदकाच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तर आपण पारी मोठी बनवली तर छान मस्त अशा पाकळ्या इथे मोदकाला आपल्या येतात. हे बघा, मस्त इथे पाकळ्या आलेल्या आहेत. आणि आता ह्या तयार झालेल्या पाकळ्या आपल्याला हाताने अशा सगळ्या जवळ करून घ्यायच्या आहेत. तर गोल आकार हळूहळू फिरवत आपल्याला हे पाकळ्या मोदकाच्या एकत्र आणायच्या आहेत आणि वरून असं मस्त असं एक टोक काढायचं आहे आणि एक्स्ट्राचं पीठ आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. आणि हे बघा, सुंदर अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मी हे मोदक कसं बनवायचं ते दाखवलेलं आहे. तुम्हाला अजून एक मी मोदक दाखवते. अगदी झटपट आपण हे मोदक वळू शकतो. आता इथे पारी बनवून घेतलेली आहे, त्यामध्ये चुरण घातलेलं आहे आणि मगाशी दाखवल्याप्रमाणे हे बघा आपल्याला मस्त अशा कडा फोल्ड करून पटापट आपण मोदकाच्या इथे कळ्या पाडून घेतोय. थोडंसं पाण्याचा हात हवा असल्यास लावायचं, म्हणजे पीठ हाताला चिटकत नाही आणि छान मस्त अशा नाजूक मोदकाच्या कळ्या आपल्याला इथे पाडता येतात. आता कळ्या पाडून झाल्यानंतर असं अलगद हाताने आपण त्या कडा सगळ्या अशा जवळ करून घ्यायच्या आहेत आणि एक्स्ट्राचं पीठ काढायचं आहे आणि छान छोटंसं असं वरती मोदकाचं पॉईंट ठेवायचं आहे. आणि जर काही कडा अशा फोल्ड झाल्या असतील कळ्या तर त्यांना थोडं हाताने आकार द्यायचा आहे आणि सुंदर असे इथे आपले हे मोदक झटपट इथे तयार झालेले आहेत. तर आता इथे आपल्याला मोदक वाफवायचे आहेत, त्यासाठी इथे मी चाळण घेतले. ह्या चाळणला आपल्याला खालच्या बाजूने असं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक चाळणीला चिटकणार नाहीत. जर तुमच्याकडे केळीचं पान किंवा हळदीचं पान असेल तरी तुम्ही ते चाळणीवरती ठेवून छान असे हे मोदक वाफवू शकता. तर इथे मी चाळणीला फक्त तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यावरती हे मोदक ठेवून घेते. आता हे मोदक आपल्याला वाफवण्यासाठी मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान उकळ आल्यानंतर आपल्याला हे मोदक आता इथे वाफवायचे आहेत. हे बघा, इथे आता पाण्याला उकळ आलेला आहे आणि आता आपण हे चाळण ठेवून त्यावरती झाकण ठेवून एक 15 मिनिटासाठी हे मोदक आपण वाफवणार आहोत. गॅसची फ्लेम इथे आपण मीडियम ठेवलेली आहे आणि 15 मिनिटानंतर आपले मोदक बघा इथे छान मस्त वाफवले गेलेले आहेत. आता इथे आपण गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे मोदक आपण एका साईडला थोडं 5 मिनिटं थंड व्हायला ठेवायचे आहेत आणि 5 मिनिटानंतर आपण हे मोदक काढायचे आहेत. तर आज तुम्हाला आपण माघी गणेश जयंती विशेष बनवलेले झटपट असे रेशनच्या तांदळापासून सॉफ्ट आणि लुसलुशीत असे उकडीचे मोदकची रेसिपी कशी वाटली हे मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.